नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवूया झणझणीत तर्रीदार मिसळ. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही मिसळ बनवलेली आहे. खूप छान अशी तर्रीदार मिसळ आपण बनवली. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये सुरुवातीला आपण मटकी शिजायला घालून घेऊया. तर एक चमचा भरून याच्यामध्ये मी तेल ठेवून घेतले. अर्धा चमचा याच्यामध्ये मी मोहरी घालून घेतली आणि अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घालून घेतलेत. जिरे मोहरी छानपैकी इथे तडतडली की याच्यामध्ये 2 चिमूट हिंग घालून घेतलाय. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेले घालून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. एक मोठा कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतला, तो देखील आपण घालून घेतलाय. आता कांदा आपण तेलावरती परतवून घेऊया. गॅस मध्यम ठेवलाय. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद पावडर घालून घेतली आणि 3-4 मिनिटं कांदा छानपैकी परतवून घेऊया. तर 3-4 मिनिटासाठी कांदा छानपैकी परतवून घेतला की आता याच्यामध्ये मटकी घालून घ्यायची. तर 2 कप मटकी घेतली, स्वच्छ धुवून घेतली, पाण्यामधून काढून घेतली. आता आपण तेलावरती मटकी छानपैकी परतवून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने कुकरमध्ये सुद्धा एक शिट्टी करून घेऊ शकता. तर इथे कढईमध्येच आपण मटकी शिजवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण मोठे 2 ग्लास पाणी घालून घेऊया. तर पाणी थोडं जास्त घालायचं मटकी शिजवताना. मटकीचा जो अर्क आहे तो संपूर्ण पाण्यामध्ये उतरतो. तर थोडंसं जास्तच पाणी घालून घ्यायचं. कुकरमध्ये जरी घालत असला तरी थोडंसं जास्त पाणी घालायचं आणि एक शिट्टी करून घ्यायची. खूप शिट्ट्या घ्यायची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण मोठे 2 ग्लास पाणी घालून घेतल्यानंतर मी थोडंसं मीठ घालून घेतले, तर स्किप. आणि आता झाकण ठेवून 6 ते 7 मिनिटासाठी आपण छानपैकी ही मटकी शिजवून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती 6-7 मिनिटामध्ये खूप छान अशी ही मटकी शिजून तयार होते. तर आता मी दुसऱ्या शेगडीवरती ही मटकी ठेवून घेते, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी पॅन ठेवून घेतलाय. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण खोबऱ्याचे काप भाजून घेऊया. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचे असे बघा काप करून घेतले, तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. खोबरं छानपैकी भाजून झालेलं काढून घेतले. आता पॅनमध्ये आपण छोटा अर्धा चमचा तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण आता कांदा परतवून घेणार आहोत. तर मध्यम साईजचे 2 कांदे घेतले आणि त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतल्यात. बारीक चिरायची काहीच गरज नाही, अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. तेलामध्ये कांदा परतत असताना आपोआप तो असा मस्तपैकी सुट्टा होतो. तर बघा आता कांदा आपण छानपैकी इथे परतवून घेतलाय. कांदा परतवून झाला की याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालून घेऊया. तर मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतला, त्याच्या फोडी करून घेतल्यात. आता आपण टोमॅटो चांगला मऊसूत होईपर्यंत परतवून घेऊया. गॅस मध्यम ठेवलाय, मध्यम गॅसवरती छानपैकी मऊसूत होईपर्यंत हा टमाटा परतवून घेऊ. तर बघा कांदा आणि टोमॅटोचा कलर मस्त असा आलेला आहे. आता आपला हा मसाला झालाय, गॅस बंद केलाय. थोडंसं पाणी घालून मी मसाल्याचं वाटण करून घेतले. गॅसवरती पुन्हा कढई ठेवली, एक मोठा चमचा तेल घालून घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये वाटण करून घेतलेला मसाला घालून घेऊ. खोबरं, कांदा आणि टोमॅटोचं थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने वाटण करून घेतलं. आता मसाला तेलामध्ये एकत्र करून घेऊया.
गॅस इथे मी कमी केला आहे, म्हणजे मसाला जो आहे तो साईडला शेगडीवरती उडत नाही. तर आता याच्यामध्ये आपण 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेतली. तर घरीच फ्रेश बनवून घेतलेली आहे आपण मिक्सरवरती अद्रक आणि लसूण बारीक असं वाटण करून घेतले. आता याच्यामध्ये सुके मसाले घालूया. तर 1 मोठा चमचा याच्यामध्ये मी लाल तिखट घातले, 1 चमचा गरम मसाला घालून घेतलाय. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. 1 चमचा याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालून घेतलाय. आता याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर घालून घेऊया आणि थोडीशी आपण याच्यामध्ये हळद घालून घेऊया. तर हळद आपण ज्यावेळेस मटकी उकडायला घातली त्यावेळेस सुद्धा घातलेली आहे, तर खूप घालायची नाही, नंतर अगदी थोडीशी घालून घेतली कलर येण्यासाठी. आता हे मसाले छानपैकी एकत्र करून घेऊया. एकत्र करून झालं की आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि याच्यामध्ये आपण मसाल्यात घालून घेतले. आता एकत्र करून घेऊया आणि मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती मसाला छानपैकी परतवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मसाला छान असा परतवून घेतलेला आहे. गॅस कमी ठेवला म्हणजे मग काय होतं की मसाला साईडला उडत नाही आणि मस्त तेल सुटलं आहे आणि मसाला देखील खूप छान असा परतलेला आहे. तर मी अगदी जवळून दाखवते मसाला, तुम्ही बघू शकता खूप छान असा परतून झाला आहे, म्हणजे खूप छान तरी येते. अशा पद्धतीने मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता आपण उकडून घेतलेली मटकी याच्यामध्ये घालून घेऊ. तर पाण्यासोबतच आपल्याला ही मटकी याच्यामध्ये घालून घ्यायची. मी मटकी सेपरेट बनवत नाही, एकत्रच बनवते. तर आता मटकी आणि पाणी आपण याच्यामध्ये घालून घेतलंय दोन्ही पण. आता हे अजून खूप घट्टसर आहे, तर आपल्याला याच्यामध्ये अजून पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला याच्यामध्ये गरम घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीची जी चव असते ना ती अजिबात बिघडत नाही. कुठली पण भाजी बनवताना ज्यावेळेस आपण फोडणी करून घेतो ना त्यावेळेस आपल्याला नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजे भाजीची चव बिघडत नाही. आता गॅस इथे मी मध्यम केला आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे 5-6 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. मी सुरुवातीला मटकी ज्यावेळेस शिजवून घेतली त्यावेळेस सुद्धा मीठ घालून घेतलेलं आहे. आता 5-6 मिनिटासाठी आपण मध्यम गॅसवरती छानपैकी शिजवून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त तरी आलेली आहे आणि खूप छान झणझणीत अशी आपली इथे मटकी शिजून रेडी झाली. आता आपण मिसळ बनवण्यासाठी ताट तयार करून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला सुकी मटकी काढून घ्यायची आणि मटकी अशा पद्धतीने आधी चमचे याच्यामध्ये आपण मटकी घालून घेतल्यानंतर याच्यावरती फरसण घालून घेऊया.
तर 2-3
फरसण घालून घेतलं की याच्यावरती आपण आता तरी घालून घेऊया. तर खूप छान तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. झणझणीत मिसळ आपली इथे तयार होणार आहे. तर बघा आता आपण याच्यावरती तरी घालून घेतली की आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा घालून घ्यायचा, नंतर आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने आपण इथे मिसळ तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्की बनवून बघा, खूप छान झालेली आहे, खूप टेस्टी आणि चवदार झालेली आहे आणि छानपैकी तरी देखील आलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ताट बनवून घेत आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील मिसळ नक्की बनवून बघा, बनवायला देखील खूप सोपी आहे, झटपट होते आणि घरगुती बनवली त्याच्यामुळे खूप चविष्ट अशी आपली इथे मिसळ तयार झालेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपली घरगुती पद्धतीने मिसळ इथे तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की बनवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे ताट तयार करून घेतलेलं आहे आणि झटपट आपली मिसळ तयार झालेली आहे. तर खूप छान तर्रीदार अशी मिसळ तयार झाली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आशा लाईफस्टाईल चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.